माजी आमदार जे पी गावित यांची सरकारवरती शबरी घरकुल योजनेसंदर्भात टीका. योजनेच्या दिरंगाईच्या विरोधात Kalvan प्रकल्प कार्यालयासमोर डीवायएफआयचे आमरण उपोषण. माजी आमदारांसहित विविध संघटनांचा या ठिकाणी पाठिंबा. बारा मार्च दोन हजार तेवीस रोजी किसान सभा व माकपच्या वतीनं काढण्यात आलेल्या मुंबई लॉंग मार्चच्या वेळी शासनानं वनजमीन, कांदा अनुदान आणि ओतूर धरण, जामशेत धरण, शबरी घरकुल अशा अनेक मागण्या सरकारनं मान्य केल्या होत्या. पण शासनानं आमची अनेक वेळा फसवणूक केल्यामुळे येत्या पंधरा दिवसात नाशिक येथे एक मोठं आंदोलन उभारण्याचा इशारा माजी आमदार जे पी गावित यांनी दिलाय. प्रामुख्यानं आदिवासी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या भ्रष्ट व मनमानी कारभारामुळे आजपर्यंत एकाही लाभार्थ्याला शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळाला नसल्याचं स्पष्ट झालंय.
कुठल्याही महा महाराष्ट्रामध्ये वंचित राह लाभार्थी राहणार नाही. जे जिथं ज्याला टार्गेट दिलेलं आहे त्याच्यापेक्षा प्रस्ताव जास्त असतील तर ते सुद्धा विचारात घेतले जातील, ते वेटिंगवरती ठेवले जातील. आणि ज्या ठिकाणी टार्गेट दिलेलं आहे ते पूर्ण होत नाही तिथं उरलेलं टार्गेट ह्या ठिकाणी त्याला डायव्हर्ट केलं जाईल. दीड लाखामध्ये दोन गायी घेऊन द्यायच्या, त्या गायीची किंमत म्हणजे खरे जे वितरण होत आहे ती पंधरा हजार सुद्धा त्या गायीची किंमत नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने आदिवासी लोकांना दिशाभूल करून त्यांचे आलेले पैसे ठेकेदार आणि त्यांचे अधिकारी हेच कुठेतरी गायब करून टाकतात.
पाठपुरावा केला वन जमीन संदर्भात, त्याला प्रत्यक्ष यश पण आलेलं आहे. मात्र जे कलेक्टर ऑफिसला ज्या फाईल म्हणजे मंजुरी पडलेली आहे, पट्ट्यांची मंजुरी प्रांत ऑफिसला अद्याप आलेली नाही, तिथं सह्या करून पडलेली आहे, मात्र खाली पोचवली जात नाही ती.
नाही, ते तसं निदर्शनास आले. सुरुवातीला झटक्यात ॲक्शन झाली, जे पट्टे तयार झाले ताबडतोब तलाठेमार्फत वाटप केले गेले. आता जे तिथं प पट्टे तयार होतात ते एक एक जण जाऊन तिथं ते खटपट करून त्याचा पट्टा तयार करतात. आणि ठरले दिगर इथं अडीचशे लोकांचा एक सातबारा आहे. आता सरकारच्या बापाने कधी पाहिलं होतं का एका सातबाऱ्यामध्ये अडीचशे लोक? दोघा भाऊ दोघे भाऊ असले, एखाद्याला योजना घ्यायची असेल, विहीर घ्यायची असेल तर दुसऱ्या भावाची संमती लागते. त्याने संमती दिली, कुठंतरी फार्स करायचा, पुढे इलेक्शन येते म्हणून काही त्याच्यासाठी नाही आहे. तर सरकारने वेळोवेळी आम्हाला फसवतच गेलेले आहे आणि ते आतापर्यंत असं हे झालेलं आहे. सरकारची जी भूमिका आहे ती जर अशा प्रकारची वेळ काढूपणाची असेल आणि अधिकारी वर्ग जो टाळाटाळ करतोय ती आमच्या पद्धतीने आम्ही करू, ते काय आता सांगण्याची काही गरज नाही आहे. परंतु सरकारला सुद्धा कुठेतरी अडचणीत येतील अशा प्रकारचं ते आंदोलन राहील. हे आंदोलन म्हणजे निवळ कुठं की घरकुल ह्या लोकांना मिळायलाच पाहिजे, त्याच्यासाठी सरकार पैसे द्यायला तयार आहे, परंतु अधिकारी मात्र वेगवेगळी कारणं दाखवून ही योजना बारगळ होण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि आम्ही तसं होऊ देणार नाही. असं जर केलं तर मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागेल. मागणी होती, मी त्या दिवशी आंबुर्डीला गेलो होतो तेव्हा जामशेतचे लोक तिथं आले होते आणि त्यांना सांगितलं की आपण लवकरच जे जलसंपदा मंत्र्याकडे जाऊन आणि जलसंधारण आणि जलसंपदा हे दोन्ही वेगवेगळ्या खात्याकडं आहे. जलसंपदेकडं ओतूरचं धरण आहे आणि जलसंधारणकडं इथलं जामशेतचं धरण आहे. तर ह्या दोघा मंत्र्यांना भेटून आणि त्याचं पुढचं काय स्टेज आहे ती आपण पुढे रेटूया. मला वाटतं की याच्यामध्ये जनतेने जर व्यवस्थितपणे साथ दिली, उठाव केला तर हे प्रश्न मार्गी लागतात.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan, Nashik.